नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अमीन उल्ला खान यांची रिपोर्ट. मलकापूर नांदुरा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष आमदार श्री राजेश पंडितराव एकडे. अखेर 22 दिवसानंतर कोळी समाजाचे अन्नत्याग आमरण उपोषण मागे. आदिवासी कोळी महादेव जमातींच्या बांधवांना त्यांचे जातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या मिळत नसल्याने त्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर 13 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू होते. आज माननीय आमदार श्री राजेश भाऊ एकडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता एका महिन्यात त्यांच्या मागण्या सोडवू असे संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले असता उपोषणकर्त्यांनी आमदार श्री राजेशभाऊ एकडे यांचे हस्ते ज्यूस पिऊन अन्नत्याग आमरण उपोषण सोडले. अन्नत्याग आमरण उपोषण सोडून मागण्या पूर्ण होईपर्यंत साखळी उपोषण सुरू ठेवेत असल्याचे उपोषणकर्त्यांनी म्हटले. यावेळी उपविभागीय अधिकारी मलकापूर, तहसीलदार मलकपूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, ठाणेदार तसेच कोळी बांधव हजर होते.
गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी होती समाजाची, जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी जो संघर्ष होता, जवळपास 13 तारखेपासनं हा संघर्ष आमरण उपोषणापासून सुरू आहे. अनेक वेळा चर्चा झाली, त्यामध्ये काही त्रुट्या राहून गेल्या. शासनाकडे पाठपुरावा करून त्या त्रुटींची दुरुस्ती करण्याचं SDO साहेबांनी मान्य केलं. जवळपास 2 तासापासनं समाजाचे सर्व वरिष्ठ नेते, माननीय ASP साहेब, थोरात साहेब, उपविभागीय अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, आमचे नेते संजयभाऊ राठोड, कोळी साहेब, गिरी साहेब, या सर्व लोकांनी सविस्तर चर्चा करून एक महिन्याची मुदत समाजाने प्रशासनाला दिली.